बंद करा, बंद करा. हुकुमशाही! आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? काळा कायदा! काळा कायदा! ड्रायव्हर एकता! ड्रायव्हर एकता! 24 तास सेवा. तरी सर्व ड्रायव्हर भाऊ आणि पदाधिकारी भाऊ इथं आलेले आहे. जे अमित शहा साहेबांनी जो काळा कायदा लागू केलेला आहे, त्याच्याबद्दल सर्व ड्रायव्हर भाऊ व सर्व गाडी मालक हे नाराज आहे. तरी साहेबांनी तो कायदा मागं घेतला पाहिजे. आता काल टीव्हीवरती कोणी सांगतं की बा कायदा मागं घेतला, आपले बिचारे भोळे भावळे ड्रायव्हर भाऊ परत ड्युटीवर गेले. पण त्यांनी मीटिंग बा 10 तारखेनंतर आम्ही सांगणार आहे. ती 10 तारीख नको न काही नको, कायदा आजच मागं घ्या. कायदा मागं झालाच पाहिजे. तुम्ही 10 तारखेला परत कायदा काढशाल बा, आम्ही वर्षांनी तो कायदा लागू करू, आम्ही तर आज ड्युटी सोडून देऊ, उद्या मग आमच्या मुलांचं भविष्य काय? त्याच्यामुळे अमित साहेबांनी हा कायदा रद्द केला पाहिजे आणि सरकारचं आमचं निषेध आहे या कायद्याबद्दल. ड्रायव्हर एकता! जिंदाबाद! ड्रायव्हर एकता!
2-3 दिवसापूर्वी आपण सगळ्यांनी टीव्हीवर बघितलं होतं, या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा यांनी हिट अँड रनचा कायदा त्या ठिकाणी पारित केला असं आपल्या सगळ्यांना कळालं. त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण देशभरामध्ये आपण या ठिकाणी सगळ्या ड्रायव्हर बांधव, मोटोरिक्षा चालक असेल, ट्रक चालक असेल, सगळ्या स्तराचा ड्रायव्हर बांधवांनी त्याचा निषेध केला. अतिशय निषेधार्ह हा कायदा आहे. एका बाजूला सरकारचं असं धोरण ठरलेलं आहे का किंवा ड्रायव्हर म्हणजे सरळ एक कोणत्याही मध्यस्थी माणसाला येऊन ठोकून जायचं आणि त्याचा बळी घ्यायचा, हा असा प्रकारचा सरकारचा गैरसमज झाला आहे. त्याचा सुरुवातीला माझा निषेध आहे. जो कुटुंब चालक ड्रायव्हर असतो, जो एक एक महिना घरापासून लांब असतो, जो अनेक दिवस आपल्या सगळ्या चलनवलनाच्या व्यवस्था या देशामध्ये पार पाडतो, ड्रायव्हरच्या शिवाय तुमच्या घरामध्ये एकही वस्तू पोहोचू शकत नाही. मग ते तुम्ही गॅसचा सिलेंडर असेल की घरात बनणारी एखादा भाजीपाल्याची वस्तू असेल, अशा सगळे काम करणारे हे ड्रायव्हर मंडळीला तुम्ही एका प्रकारे त्यांच्या विरोधात हा कायदा पास केलेला आहे. 10 वर्षाची शिक्षा आणि 10 वर्षाची शिक्षासोबत 7 लाखाचा दंड, हे तर हुकुमशाही सरकार आहे, म्हणून या सरकारचा मी निषेध करत आहे. जर ड्रायव्हरकडे 7 लाख रुपये असते तर तो कशाला गाडी घेऊन त्या ठिकाणी 24 तास डोळे फोडले असते किंवा त्या ठिकाणी जाऊन काम केलं असतं? म्हणून ड्रायव्हरकडे पैसे असते तर त्यांनी कशाला गाडी उभी करून लोकांच्या कडे काम केलं असतं? बंधूंना जर तुम्ही या पद्धतीने वागणूक देत असाल, तुच्छतेची वागणूक देत असाल, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय शरद पवार साहेब, इथल्या इथं असलेले माननीय दिलीपभाऊ वाघ तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. तुम्ही ज्या ज्या आंदोलनात भाग घ्याल, त्या त्या आंदोलनात आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते तुमच्या पाठीशी 100% उभे राहू. या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर या ठिकाणी आश्वासन देतो, जाहीर पाठिंबा देतो. ड्रायव्हर बंधूच्या संघर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.